मध्य महाराष्ट्रामध्ये आणि आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. मराठवाड्यामध्ये सतरा जून आणि विदर्भात सोळा ते एकोणीस जून रोजी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन हवामान विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. राज्यामध्ये मान्सून जोरदार सक्रिय झालेला आहे. मान्सून मुंबई, पुणे, अहिल्यानगर भागामधून पुढे सरकण्याची शक्यता. आज मुंबई आणि रायगडला रेड अलर्ट देण्यात आलेला असून उद्या सिंधुदुर्गला रेड अलर्ट दिलाय. मुंबईच्या अनेक भागांमध्ये पावसाने तुफान फटकेबाजी केलेली आहे आणि यावेळी विशेष मरीन ड्राईव्ह परिसरात पावसाचा जोर अधिक पाहायला मिळाला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. जोरदार पावसामुळे पिंपरी चिंचवड शहरामधील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालं. यावेळी खंडोबा माळ ते थर्मॅक्स चौक रस्त्यावर पाणी साचलं, मात्र पावसाच्या विश्रांतीनंतर पाणी ओसरू लागलंय. पिंपरी चिंचवडमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि यावेळी शहरामधील ओढ्यामध्ये चार ते पाच वाहनं वाहून गेलेली आहेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. अग्निशमन दलानं क्रेनच्या सहाय्यानं वाहनं बाहेर काढली. पुणे शहरामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे अनेक रस्ते जॅम झाले. यावेळी घोरपडी गावाकडे जाणारा रस्ता दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. पुण्यामधील शिरूर तालुक्यामध्ये दहा दिवसांच्या विश्रांतीनंतर विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीची कामं ठप्प झालेली असून अनेक ठिकाणी विजेची खांब आणि झाडं सुद्धा मोडून पडलेली आहेत. पुण्यामधील दौंड तालुक्यामध्ये सलग तीन दिवस पाऊस कोसळलेला आहे आणि पावसामुळे शेतामध्ये तसंच रस्त्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं. साचलेल्या पाण्यामधून वाहन चालकांना कसरत करावी लागली. पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक रस्त्यांवर पाणी साचलं आणि डेक्कन परिसर आणि पुणे सासवड रस्त्यावर सुद्धा पाणी साचलेलं होतं. अचानक आलेल्या पावसामुळे पुण्यामधील रस्ते जनबाई झाले. जालन्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली होती आणि विजांच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. नागरिकांना दिलासा मिळालेला असून सततच्या पावसामुळे शेती कामं खोळंबण्याची शक्यता. पुणे शहरामध्ये विजेच्या गडगडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावलेली होती. पावसामुळे मुख्य रस्त्यावर सखल भागामध्ये पाणी साचलं, नागरिकांची तारांबळ उडाली. आलापल्ली भामरागड रस्त्यावरील तात्पुरता बांधलेला पूल पहिल्याच पावसामध्ये वाहून गेला आणि त्यामुळे आलापल्ली भामरागड रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली.